मित्रांनो, मी Devram Gawari. आपण पाहता शेती टेक्निक. शेती टेक्निकच्या माध्यमातून आपण आता अ, सेंद्रिय अ, कंपोस्ट खत कसं बनवायचं त्या त्याच्यासाठी आपण वाघेरे येथे आलेलो आहे, लक्ष्मण यशवंत बोर यांच्या शेतीवरती. तर
मला हे फुलं लय आवडते, पिवळे लाल गो. म्हणून हे उन्हाळ्यातल्या प्रक्रिया आहेत. आता तुम्ही सगळे गटामध्ये जुडलेले आहात, गटाची कंपनी पण बनणार आहे. जैविक शेती करताना सुरुवातीला तुमच्याकडे गुरंढोरं आहात, तुम्ही काडी कचरा एकत्रित करता, जे वेस्टेज आहे त्याचं तुम्ही कंपोस्टिंग करता, एका एकराला तीन बेड देता, हे तुमची सुरुवात.
या वरती तुमच्या मागे घ्या जरा.
आणि त्याचा रिझल्ट मिळतो उन्हाळ्यामध्ये, एप्रिल मे मध्ये करून टाकायला ची डिमांड केलेली आहे आणि हे भेटणार आहेत तुम्हाला सगळे.
हे प्रत्येकाला येणार आहे. हेक्टरी आपण एक किलो देतोय आपल्या योजनेतनं.
हा
एका गटा जो
आणि सगळ्यांना सांगा प्रशिक्षण.
तर खाली खाली हात खाली हात घ्या ना.
दोन घ्या त्याला.
सध्या काहीच नाही करत.
हे
आता तुम्ही हे चार फूट पर्यंत आता नाही करू शकत,
हा हेच नैसर्गिक शेती चालू आहे आपलं जैविक सारखं.
हा, नाही, लगेच लगेच नाही.
मग याला संध्याकाळपर्यंत करा किंवा उद्यापर्यंत
बरं, नाही,
हा, ते चालू आहे.
करा,
ऐका ना,
आता आम्ही करू नाही तेव्हा मा- टाकू ना.
आरामशीर करा.
हे जे
आणि इकडे एक केला,
झिगझॅग.
तेरा खड्डे याच्यामध्ये की तेरा हे तेरा लिटरचं आहे ना, एका खड्ड्यामध्ये एक
तिथे एक केला, तिकडे केला, असे तेरा खड्डे करून एक एक फुटाचे.
बर
लिटर, त्याच्यामुळे ते एक
कारण आता कसं आहे की हे नरम नाहीये, याच्यात
बरोबर.
लिटरमध्ये ते खड्डा येऊ नये आणि जेवढा इतर ते
तुम्ही जर का कुठलाही बांबू टाकाल ना,
माती पण टाकायची असते का?
नाही माती नाही,
मातीच नाही ना
शेणखत.
म्हणजे शेणखत, काडी कचरा
हे जे काळी कचरा आहे शेण
शेण.
थर केल्यानंतर खड्डे करायचे कसं?
हेच टाकायचं. हं?
पूर्ण चार चार फुटाचा
हे
फूट झाले हो.
थर.
चार फूट थर झाला आणि चांगल्या प्रकारे ओलं झालं.
शिंपडलं तर काय होते, बॅक्टेरिया ह्या वरच्या थराला काम करते, खालच्या थराला काम करणार नाही.
म्हणजे हे जे मॅन्युअर आपलं हे जे आपण टाकतोय एस नाईन कल्चर, हे
पाच फुटापर्यंत बेड आहे, त्याच्यामुळे वरच्या थराला काम करते.
हॅलो.
हे जर आपण जे तेरा
कशासाठी टाकतोय की त्याचं प्रॉपरली
मग
हे केले
कंपोस्टिंग व्हायला पाहिजे आणि
अहो संपत आलं, तुम्ही केव्हा येणार?
तर पूर्ण चारही फूट ते काम करते,
कंपोस्टिंग होण्यासाठी त्याच्यात पूर्णपणे मॉइश्चर असलं
मग
हे पूर्ण याच्यात
पाहिजे, हे लक्षात घ्या.
हो, लय लेट झाली तुम्ही.
आणि जोपर्यंत मॉइश्चर राहणार नाही, ड्राय जर राहिलं तर ते कंपोस्टिंग होणार नाही.
या या या
म्हणून त्याला व्यवस्थित करून त्याला टाकायचं. आता हे जे एक किलो आहे, हे एक किलो आज तुम्हाला वाटतंय की हे कारण कंपोस्ट ही जे नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येत आहे, पण ते एक किलो अडीचशे रुपयापर्यंत तुम्हाला जाते.
त्यावेळेला.
ही कॉस्ट.
आता हे जे एक किलो आहे हे तुम्हाला साठ किलोच्या रूपात तुम्ही बनवू शकता. एक अजून आपल्याकडे आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही साठ किलो तुमच्या घरी बनवू शकता देशी गाईच्या शेणापासून. ते पण सांगतो तुम्हाला तिथं ते कसं बनवायचं त्याची प्रक्रिया पण सांगतो. आता त्याला याला सगळ्यात पहिलं मी आज पूर्ण चार फूट चार फूट करा आज उद्या दोन
आता आम्ही ते भरू ना. हो, करू
त्याच्यावरती जेव्हा आता हा पाच फुटाचा थर झाला ते टाकून दिले,
दिवसात. त्याच्यावर चांगल्या प्रकारे गवत आहे,
हं.
ते टाकल्यानंतर अशी स्लरी तयार करायची शेणाची आणि हे पूर्ण लिपून घ्यायचं, पूर्ण लिपून घ्यायचं,
या गवताच्या तिथं त्याला वापरू नका, पूर्ण गवत काढून ते पंधरा फूट बाय पाच फूट करायचं,
अच्छा.
पूर्ण लिपून घेतलं की नंतर याच्यामध्ये काही टाकायचं नाही.
सगळ्यात महत्वाचं. ते का? कारण ते जर का खाली गवत आहे तर त्या गवतामध्येही काही बॅक्टेरिया किंवा चुकीचे काही बुरशी असू शकते.
तीस दिवसानंतर परत याला पलटी करायची आणि पुन्हा असंच थर लावून द्यायचा आणि लिपून घ्यायचं, बाकी स्लरी वगैरे टाकायचं काही काम नाही.
मग त्याला व्यवस्थित तुम्ही जर सफा केलं आणि व्यवस्थित केल्यावर मग त्याच्यावर हे बेड लावला तर चांगल्या प्रकारच्या बुरशा त्याच्यात तयार होतात.
आणि सातव्या दिवशी पंचेचाळीसव्या दिवशी हा एक नंबरचं खत तयार होतं, जे आपल्यासाठी शेतात वापर.
बायोडायनामिक पद्धतीने बनवलेलं एस नाईनच्या माध्यमातून तेरा लिटर पाण्यामध्ये आपण बनवलेलं हे द्रावण आहे.
फोटो काढा, व्हिडिओ नको.
हम्म, हम्म.
आणि ते द्रावण आपण चार फूट थरावर गेल्यावर तेरा खड्ड्याच्या आधारावर आपण एक एक डब्बा म्हणजे एक एक फुटावर जे खड्डे करतो आहे त्याच्यात एक एक डब्बा त्याच्यात टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर पूर्णपणे त्याला लिपायचा आहे आणि पॅक करायचा आहे. चाळीस ते साठ दिवस आपल्याला पूर्णपणे त्याला पॅक करून ठेवायचं आहे. मधल्या काळात तीस ते पस्तीसाव्या दिवसानंतर आपण थोडीशी सलाद टाकून त्याला बघायचं की त्याचं मॉइश्चर मेंटेन आहे की नाही, त्याच्यात जे कंपोस्टिंग आहे ते प्रॉपर होत आहे की नाही. ते सलाद टाकल्यावर ती बाहेर काढल्यावर ती जर का जास्त गरम लागत असेल तर अजून प्रोसेस व्हायची आहे आणि ती जर का थंडी झाली असेल तर आपली प्रोसेस तर पूर्णपणे झाला आहे हे आपल्या लक्षात येईल.